श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व ताईदादांना, सर्व कसे आहात? मस्त मजेत ना? कारण प्रत्येकानं आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, तर प्रत्येकानं आपापली काळजी घ्या. आपली सेवा तर चालूच आहे, परंतु काही गोष्टी आहेत त्या आपण पाळणं गरजेचं आहे. त्या संदर्भातच आज आपण व्हिडिओ करत आहोत. तर याआधी मीही व्हिडिओ केलेला आहे, परंतु तुम्ही काही जणांनी अजून तो पाहिलेला नाही. माझ्या यूट्यूब चॅनलला आहे की देवघर कसं असावं, बरोबर ना? आता सर्वात प्रथम सुरुवात तिथूनच असते. बाकीचे वास्तुशास्त्रातल्या ज्या काही चेंजेस असतील, तुमच्या सेवेमधील जे काही बदल असतील ते करणंही गरजेचं आहे. लक्ष्मीप्राप्तीसाठी सेवा असतील, खूप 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 सेवा आहे. तुम्ही जेवढं कराल तेवढं कमी आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे तुमचं देवघर. तर देवघर कसं असावं, बरोबर ना? तर देवघरामध्ये जे चेंजेस हवे ते करणं गरजेचं आहे ना. महत्त्वाची तिथून सुरुवात आहे. ते जर तुम्ही केलं की मग तुम्हाला अनुभव येत जातील, बरोबर ना? आता त्यासाठी इथून पुढे ही तुम्हाला महत्त्वाचे जे काय माहिती असेल, व्हिडिओ असतील ते आपल्या चॅनलला भेटतच राहतील. परंतु आपल्या चॅनलला जर अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर करा, नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. जर स्किप करत तुम्ही बघितलात तर तुम्हाला पूर्ण माहिती नाही भेटणार. पूर्ण माहिती व्यवस्थित ऐका तर तुम्हाला लक्षात येईल काय करणं गरजेचं आहे. कारण देवघरासंदर्भात काही महत्त्वाचे नियम आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवघर हे आपलं नेहमी लाकडाचं असावं, बरोबर ना? आणि जर तुम्हाला कुठं ते उपलब्ध नसेल लाकडाचं, जर नाहीच मिळालं तर मात्र पांढऱ्या मार्बलचं चालेल, परंतु स्टील किंवा लोखंडाचं नसावं. कारण का माहिती आहे, असं म्हणतात की जर स्टील किंवा लोखंडाचं असं तर आपल्याला ज्या ज्या म्हणजे देवाकडनं आपण ज्या अपेक्षा ठेवतो किंवा ज्या इच्छा असतात त्या पूर्ण होण्यासाठी आपल्याला अडथळे येतात. काय अनेक का अजून तुमच्या काय इच्छा असतील किंवा काय असेल तर त्या का पूर्ण होत नाहीत? मग तुमचे इथून इथून सुरुवात आहे, तर इथून तुम्हाला बदल करणं गरजेचं आहे, बरोबर ना? तर मी आज तुम्हाला जे काही महत्त्वाचे बदल सांगणार आहे ते करा आणि त्यानंतर तुम्ही बघा तुमच्या हळूहळू घरात सुख, शांती, आनंद, भरभराट सगळे तुमचं म्हणजे पैसे येणे बंद झाले असेल किंवा पैसे येतो पण टिकत नाही आहे किंवा लग्न जुळत नसेल किंवा नोकरी व्यवसायात अडचणी येत असतील, अजून काही तुमच्या समस्या असतील, तर त्याला कुठं ना कुठंतरी काहीतरी आपलं चुकत असेल तर ते दुरुस्त करणं गरजेचं आहे, बरोबर ना? तर आज आपण जाऊया देवघर. देवघरामध्ये मी तुम्हाला प्रथमतः सांगितलं की ते देवघर हे लाकडाचं असावं, बरोबर ना? नाहीच तुम्हाला कुठं मिळालं तर पांढऱ्या मार्बलचं असावं. आता देवघरात जर तुम्ही फरशी बसवायची असाल तर ते पांढरं किंवा पिवळं मार्बल असावं. शक्यतो आपण पांढरी फरशी टाकतो, बरोबर ना? तर पांढरी उत्तम. आणि ज्या तिथल्या आपल्या भिंती आहेत त्या भिंतींना नारंगी, केसरी, भगवा रंग, नाहीतर एखादी तेवढ्यापुरती जरी भिंत रंगवली ना तरी चालेल. पूर्ण नाही तुम्हाला शक्य झालं तर मग तेवढ्यापुरती तुम्ही द्या कलर. आता जेव्हा आपण देवघर घेतो तेव्हा देवघरामध्ये आपलं गणपती बाप्पा तर असतोच, बरोबर ना? कुठल्याही शुभ कार्याला आपण गणपती बाप्पाचं पूजन करूनच सुरुवात करतो. त्यामुळे कुठल्याही ह्याला आपण आपलं गणपती बाप्पा आराध्य दैवत त्याची पूजा करतो, त्यामुळे गणपती बाप्पा असतोच. परंतु त्यासोबत आपला कुलदेवीचा फोटो, आपल्या कुलदेवी आपल्याला कुठेही गेलं तरी आपल्याला कुलदेवी, जसं आपल्याला इतर देव आपण जसं मानतो, जसं सेवा करतो, तसं सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे कुलदेवी. आपल्या कुलदेवीची सेवा करणं पण खूप म्हणजे तिचा मान सन्मान करणं वर्षातनं एकदा तरी, हे पण गोष्टी खूप गरजेच्या आहेत. आपल्या देवघरात कुलदेवीचा पण फोटो असावा, प्रतिमा असावी. आणि देवघरामध्ये श्रीयंत्र आहे ना, ते अभिमंत्रित केलेलं नक्की ठेवा. आणि त्याचं खरंच खूप छान रिझल्ट आहे, खूप छान रिझल्ट आहे. पण ते श्रीयंत्र तुम्ही जे घ्याल ना ते अभिमंत्रित करून मग स्थापित करा. आणि ते स्थापित करत असताना त्याची स्थिती पण योग्य असणं गरजेचं आहे. तुमच्या कोण ओळखीचे जर ज्योतिषी वगैरे असतील तर त्यांच्या म्हणजे त्यांना विचारून जरी तुम्ही हे केलं, स्थापन केलं तरी चालेल. परंतु ते श्रीयंत्राची स्थापना करताना त्याची स्थिती योग्य असणं गरजेचं आहे. <clears throat> आता देवघरामध्ये आपण देवघर जर साफ करतो, कधीतरी करतो ना आपण आठवड्यातनं, 15 दिवसातून, किंवा कुणाला जास्तच वेळ <laughs> नसेल तर ते सणाला किंवा सगळे सुट्टीच्या दिवशी करतात. तर ते आपण जेव्हा देवघर साफ करतो ना तर एक छोटासा झाडू मिळतो बाजारामध्ये, तो फक्त देवघर साफ करण्यापुरता असा, बाकी कशासाठी नाही. तर तो वापरून बघा.
आता देवघरात जेव्हा तुम्ही पूजा करायला बसता, सेवा करायला बसता, तेव्हा दर्भाचे आसन मिळतं. पूजा भांडार साहित्याचं दुकान असेल ना, तिथे तुम्हाला ते मिळून जाईल. नसेल तर त्यांना मागवायला सांगा, ते तुम्हाला देतील. दर्भाचे आसन नक्की घ्या, मागवून घ्या. मिळत नसेल तर कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात ते तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. आता दुसरा प्रश्न, आपण देवघरामध्ये रोज तेलाचा आणि एक तुपाचा दिवा आहे ना, नक्की लावा. रोज तेलाचा आपण लावतोच, पण त्यासोबत एक तुपाचा दिवा पण जरूर लावा. त्या देवघरात रोज एक सुगंधी अगरबत्ती आपण लावतोच, बरोबर ना? पण त्यासोबत लोभांची उदबत्ती लावली तर फार उत्तम आहे ते. आणि त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ 2 कापूर, 2 लवंगा हे पण प्रज्वलित करत जावा. ह्याचं खूप छान रिझल्ट आहेत, खूप सुंदर रिझल्ट आहेत. बघा, तुमच्या वास्तूमध्ये जर दोष असतील तर ते निघून जातील. तर तुम्हाला 2 टाईम शक्य नसेल, जॉबला वगैरे जात असाल का किंवा व्यवसाय असेल किंवा अजून काही कारण त्यामुळे तुम्हाला जर जमत नसेल 2 टाईम, तर संध्याकाळी 3 वेळेस तरी 2 लवंगा, 2 कापुराच्या वड्या घेऊन प्रज्वलित करा. सगळे संपूर्ण घरामध्ये ते फिरवा. श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत चला. त्याचा पण खूप छान रिझल्ट आहे. आता देवघरामध्ये ज्या आपण मूर्त्या ठेवतो त्या एकापेक्षा जास्त नसाव्या. एक किंवा अगदीच अगदीच हे असेल तर 2 असाव्यात, पण त्याच्यापेक्षा जास्त नसाव्यात. आणि देवांचे जे आसन आहे ते नेहमी आपल्या आसनापेक्षा नेहमी उंच असावं, लक्षात ठेवा. त्यांचं जे आसन आहे ते आपल्या आसनापेक्षा नेहमी मोठं, सॉरी, उंच असावं. देवघरात वरून कलश ठेवावा आणि त्या कलश स्थापन करताना कुलस्वामिनी आपली आहे तिच्या नावानं स्थापन करा. देवघरामध्ये जो आपण कलश ठेवतो ना, तो आपल्या कुलस्वामिनी जी आपली आहे तिच्या नावाने तो स्थापन करा. हां, तुमची जी काही आपली कुलस्वामिनी आहे तिच्या नावाने तो स्थापन करायचा. पण त्या कलशामध्ये काय टाकायचं आता, तर त्या कलशामध्ये नारळ हा कंपल्सरी असतो, 5 पाने, पैसे, सुपारी आणि त्याला हळदीची आपण नेहमी आपण कलश म्हटलं की नेहमी बाजूने हळदी कुंकाच्या बाहेरच्या साईडनं हळदी कुंकाची रेषा ओढतोच ना, तशा आपण 5 5 5 हळदीच्या 5 कुंकवाच्या रेषा ओढा आणि तो कलश देवघरामध्ये स्थापन करा कुलस्वामिनीच्या नावाने.
जी काय तुमची कुलस्वामिनी असेल तिचं नाव घ्या आणि स्थापन करा. आता देवघरामध्ये आपण जसं गणपती, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, श्रीयंत्र ह्या ज्या आपण मूर्त्या स्थापन करतो त्यासोबत आपल्या गुरूंची मूर्ती पण जरूर असावी. आता आपले गुरु जे आहेत तुमचे आमचे, तुम्हाला माहीतच आहे, त्यांची मूर्ती जरूर असावी. परंतु एक चूक करू नका, देवघरात जिवंत गुरूंची मूर्ती कधी ठेवायची नाही किंवा फोटो पण लावायचा नाही. आणि काय काय ठिकाणी आता बघा, जे जुने लोक आहेत त्यांनी ती परंपरा ठेवलेली असते, पण ते चुकीचं आहे की देवघरात मृत व्यक्तींचे फोटो देवताबरोबर ठेवतात, तर ते ठेवू नका, त्याचे दोष मग लागतात, मग असं होतं. आणि मगाशी तुम्हाला मी एक सांगितलं की सकाळ संध्याकाळ कापूर जाळा. आता तो कापूर जाळताना असताना मी जसं तुम्हाला सांगितलं श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त तो मंत्र म्हणा. आणि तो जर तुम्हाला शक्य नसेल तर मग कुठलाही तुम्ही जर नेहमी कुठला म्हणत असाल तो बोला. सर्व मंगल मांगल्य असेल किंवा तुमचं जे काही असेल कुठलं पठण ते करा, पण पठण हे झालं पाहिजे हे मला म्हणायचं. एकतरी त्याच्यासोबत मंत्र उच्चार करा. देवघरातल्या ज्या मूर्ती आहेत त्या एका वितापेक्षा जास्त उंच नसाव्यात. आणि तुम्ही जर देवघरामध्ये झोपत असाल, जेवत असाल तर ते टाळा. देवघरात देवाला सणावारी आपण आपल्यासाठी जे काही जेवण करतो त्याचा नैवेद्य संपूर्ण नैवेद्य देवालाही दाखवा, कारण त्याच्याच आशीर्वादानं आपल्याला मिळतं ना, बरोबर ना. जे काही आपण आपल्याला करतो ना तोच नैवेद्य देवाला दाखवायचा. असं काही नाही ना देवाला वेगळं काय आणि आपल्याला वेगळं काय, असं काही नाही. देव म्हणाला नाही ना मला हेच पाहिजे तेच पाहिजे, जे आपण आपल्यासाठी करतो तोच नैवेद्य दाखवायचा. आपली साधी भोळी सेवा ते मान्य करून घेतात. <clears throat> देवघरात जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा भांडण, ओरडणं किंवा एखाद्याबद्दल अपशब्द बोलणं किंवा एखाद्याबद्दल वाईट विचार करणं, म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या टाळा. शक्यतो कुणाबद्दल वाईट विचार करू नका. वाईट विचार मुळात आणूच नका, नाही आणायचे कोणाबद्दल वाईट विचार. हे जे काही बदल आहेत ते नक्की जरूर करून बघा आणि त्याच्यानंतर बघा काय तुम्हाला अनुभव येतोय ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर उद्यापासून मी जसं तुम्हाला सांगितलं तसं देवघरामध्ये बदल करून बघा.
आणि आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. आपले स्वामी समर्थ महाराज काय म्हणतात की चमत्कार म्हणजे नक्की काय असतो? तू प्रयत्न कर, त्या प्रयत्नांना यश देणं माझं काम आहे. म्हणून आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत, आपले प्रयत्न हे नेहमी करत राहायचं. आणि आपले स्वामी आपल्या पाठीशी आहेत, ते नक्कीच आपल्याला यश देतात, देत राहतील. कारण जर आपण तुम्ही आम्ही भाग्य आहे म्हणून आपण स्वामींची सेवा करतो. काहीतरी आपलं पूर्वजन्मीचं पुण्य असेल म्हणूनच आपण आपल्या स्वामी सेवा भेटलेली आहे. तर एवढं आपल्या पाठीशी एवढी मोठी प्रचंड ताकद असताना, शक्ती असताना आपण कशाला घाबरायचं, बरोबर ना? फक्त आपले जे आपण कर्म करतो ते प्रामाणिकाने, चांगले शुद्ध मनानं आपण करायचं. कुणाबद्दलही वाईट मनात विचार, द्वेष, राग नाही ठेवायचा. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुमच्या मैत्रिणी असतील, रिलेटिव्ह असतील, नातेवाईक असतील किंवा ओळखीचे कोण असतील त्यांना पण तुम्ही स्वामी सेवा सांगा. आपल्याकडून जेवढं चांगलं कर्म करता येईल तेवढं करा, कारण प्रत्येकाला माहिती नसतं. आपल्याला ज्या माहिती गोष्टी असतात, चांगल्या गोष्टी, चांगल्या गोष्टी म्हणते मी, आपल्याला ज्या चांगल्या गोष्टी माहिती असतात ते इतरांनाही सांगा. त्यांचंही चांगलं होऊ दे, त्यांच्याबरोबर आपलंही चांगलं होऊ दे, हे की नाही? <laughs> असं. तर उद्या मी अजून तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर आजच्यापुरता एवढाच व्हिडिओ. उद्या नक्की बघा आपला व्हिडिओ, त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. चला, श्री स्वामी समर्थ सर्वांना.